रोहा तालुक्यातल्या चनेरामधल्या न्यू इंग्लिश स्कूलमधनं एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. इथले शिक्षक अनिल कुंभार यांच्यावरती शाळेत शिकणाऱ्या तब्बल सहा मुलींनी विनयभंग केल्याचा गंभीर आरोप झालाय. या संदर्भात रोहा पोलीस ठाण्यामध्ये पॉक्सो कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करून शिक्षक अनिल कुंभार याला अटक करण्यात आली आहे. ही घटना चोवीस मार्चला सकाळी साडेआठ ते नऊच्या दरम्यान घडली आहे. पीडित विद्यार्थिनी वर्गात शिकत असताना आरोपी शिक्षक अनिल कुंभार ह्यानं त्यांना त्यांच्या इच्छेविरुद्ध अर अयोग्यरित्या स्पर्श करून विनयभंग केल्याची तक्रार सहा विद्यार्थिनींनी केली आहे. त्यांच्या वक्तव्याच्या आधारे पोलिसांनी तातडीनं कारवाई करून आरोपी अनिल कुमार यांना अटक केली आहे. आणि ह्या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्या नेतृत्वात पोलीस सब इन्स्पेक्टर खतीब यांच्यामार्फत सुरू आहे. याबद्दल आरोपी विरुद्ध पुरेसे पुरावे गोळा केले जात आहेत आणि त्या आधारे लवकरच कायदेशीर पावलं उचलली जातील असंही पोलिसांनी सांगितलंय. ह्या प्रकरणामध्ये पॉक्सो कायद्याची कलमं लावण्यात आली आहेत, त्यामुळे आरोपीला कठोर शिक्षा होण्याची सुद्धा शक्यता आहे. सुमारे सहा मुलींबद्दल ही घृणास्पद घटना घडल्यानं स्थानिक नागरिक आणि पालकांमधून सुद्धा प्रचंड संताप व्यक्त होतोय.